मुंबई उच्च न्यायालयानं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदानात उपोषण करण्यास मनाई केली आहे. कोर्टानं या प्रकरणी त्यांना मुंबई बाहेर खारघर किंवा नवी मुंबई परिसरात उपोषण करण्याची सूचना केली आहे. मनोज जरांगे उद्या बुधवारी सकाळी दहा वाजता मुंबईच्या दिशेनं कूच करत असताना हायकोर्टानं हा निर्णय दिलाय. त्यामुळे जरांगे या प्रकरणी कोणती भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी उद्या बुधवारी सकाळी दहा वाजता मुंबईच्या दिशेनं कूच करण्याची घोषणा केली आहे. ऐन गणेशोत्सवाच्या काळात जरांगेंनी उपोषणाचं हत्यार उपसल्यामुळं राज्य सरकारची मोठी गोचीत झाली होती. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले ओएसडी राजेंद्र साबळे यांना अंतरवाली सराटीत जाऊन जरांगे यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यानंतरही जरांगे मुंबईला जाण्याच्या आपल्या निर्णयावर ठाम राहिले. या पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालयानं जरांगे यांना परवानगीशिवाय आझाद मैदानावर उपोषण करण्यास मनाई केली आहे. दुसरीकडे हायकोर्टाच्या आदेशानंतर मनोज जरांगे यांनी मुंबईला जाण्याच्या आपल्या निर्णयावर ठाम असल्याचं स्पष्ट केलंय. तसेच आझाद मैदानावर उपोषण का करता येणार नाही असा सवालही त्यांनी यासंबंधी उपस्थित केलाय. आम्ही कायदा व संविधानाचे सगळे नियम पाळून आंदोलन करू. आम्ही मुंबईत शंभर टक्के जाणार. आम्ही न्यायदेवतेच्या आदेशाचं पालन करू. कोर्टाच्या नियमांचं उल्लंघन करणार नाही. आमचे वकील बांधव या प्रकरणी कोर्टात जातील. न्यायदेवता सर्वसामान्य जनतेसाठी आहे. ते आमचं म्हणणं नक्कीच ऐकून घेतील. आम्हाला न्याय जरूर देतील असं ते म्हणाले. मुंबई उच्च न्यायालय आम्हाला शंभर टक्के परवानगी देईल. न्यायदेवता जनतेचं गाऱ्हाणं ऐकेल असंही मनोज जरांगे यांनी यावेळी म्हटलंय.